संजय गांधी स्मारक हायस्कूल, पालेबू कोळवाडी येथे बँक व्यवहार मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. पडघे विभागीय शिक्षण संस्थेचे संजय गांधी स्मारक हायस्कूल, पालेबू कोळवाडी इको क्लब मिशन तर्फे बँक व्यवहार मार्गदर्शन शिबिराचे मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांसाठी आयोजन करण्यात आले. या शिबिरासाठी मार्गदर्शक बँक ऑफ महाराष्ट्र, नवीन पनवेल शाखेचे माजी विशेष सहाय्यक गुणवंत कामगार व विशेष कार्यकारी अधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी संजय गांधी हायस्कूलचे प्राचार्य माननीय डी. डी. कुंभार सर, शिक्षक बी. एन. काळुसे sir, P. R. Mhatre sir, M. K. Apte sir, शिक्षिका जी. जी. जोशी मॅडम, जी. ए. ठाकूर मॅडम, you. K. Gaikwad madam, Sharmila Patil madam आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी मार्गदर्शक अरविंद मोरे सुरुवातीला म्हणाले की, संजय गांधी स्मारक हायस्कूल, पालेबू प्राचार्य डी. डी. कुंभार सर विद्यार्थ्यांसाठी बँकेचे व्यवहार जाणून घेण्यासाठी अशा शिबिराचे आयोजन करते, ही खरोखर विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. ही शाळा ग्रामीण व आदिवासी भागात असून सुद्धा संजय गांधी हायस्कूल अव्वल शिक्षणाची सुविधा पुरविते, ही बाब खरोखरच अभिमानाची बाब आहे. अशा परिस्थितीत सुद्धा शाळेचा निकाल हा 95%च्या पुढे आहे. ही खरोखर प्राचार्य, शिक्षकवृंद व विद्यार्थ्यांसाठी अभिमानास्पद आहे. अरविंद मोरे पुढे म्हणाले की, संजय गांधी हायस्कूल आणि बँक ऑफ महाराष्ट्रचे फार जुने आणि जिव्हाळ्याचे नाते आहे. बँकेने जवळपास 300 विद्यार्थ्यांची बचत खाती उघडली आहेत. ह्यात माननीय बी. एन. काळुसे सरांची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांनी बँकेची खाती उघडावीत असे आवाहन केले. अरविंद मोरे पुढे म्हणाले की, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या जीवनात बचतीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. बचतीमुळे मुलांचे भविष्य सुरक्षित होते. यासाठी विद्यार्थ्यांनी लहान वयातच बचतीचे महत्त्व जाणून आवर्जून भविष्यासाठी बँकेत खाते उघडून बचत केली पाहिजे, जेणेकरून त्यांचे भविष्य सुरक्षित होईल. बँकेत 10 वर्षाच्या विद्यार्थ्यांचे 10 रुपये रक्कम भरून खाते उघडले जाते. त्यासाठी आधार कार्ड, शाळेचा दाखला व फोटोची गरज असते. त्यांना बँक पासबुक, चेकबुक व ATM सुविधा बँक उपलब्ध करून देते असे सांगितले. त्यांनी विद्यार्थ्यांना RD खात्याचे महत्त्व व शैक्षणिक कर्जाची उपयुक्त माहिती विद्यार्थ्यांना अगदी सोप्या भाषेत सांगितली.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे प्राचार्य माननीय डी. डी. कुंभार सर यांनी केले. कार्यशाळेचे सूत्रसंचालन माननीय बी. एन. काळुसे सरांनी केले, तर आभार प्रदर्शन माननीय जी. जी. जोशी मॅडम यांनी केले. उपयुक्त माहिती मिळाल्याबद्दल विद्यार्थ्यांनी समाधान व्यक्त केले.
विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मी अरविंद मोरे, बँक ऑफ महाराष्ट्र नवी पनवेल शाखेमध्ये कार्यरत होतो. बऱ्याच दिवसापासून काळोसे सरांचा आग्रह होता की आपल्या विद्यार्थ्यांना बँकिंगविषयी माहिती मिळावी. या कारणामुळे आज मी तुमच्यामध्ये उपस्थित आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय मुख्याध्यापक D. D. Kumbhar sir, Mhatre sir, Kaluse sir, Apte sir, Joshi madam, Thakur madam, Ujjwala Gaikwad madam आणि शर्मिला पाटील मॅडम आणि आपण सर्व उत्साहित विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी आदरणीय कुंभार सर आणि काळुसे सर आणि मंचावर उपस्थित जोशी मॅडम यांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी आज मला इथे कार्यक्रमासाठी बोलावलं आणि तुमच्यासोबत संवाद करण्याची मला जी संधी दिली त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.